आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये भाजपने मोठी खेळी खेळली आहे. याच रणनीतीचा एक भाग म्हणून आज भाजपकडून ठाकरे गटाचे नेते आणि माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, शाहू खैरे यांचा आज पक्षप्रवेश झाला. मात्र या पक्षप्रवेशाला भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आणि भाजपच्या निवडणूक प्रमुख देवयानी फरांदे यांनी कडाडून विरोध केला. दरम्यान नाशिकमध्ये भाजप कार्यालयाबाहेर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मंत्री गिरीश महाजन पक्षप्रवेशासाठी भाजप कार्यालयात येत असताना भाजपच्या निष्ठावंतांनी त्यांना कार्यालयाबाहेरच घेराव घातला होता. तर देवयानी फरांदे यांनी या पक्षप्रवेशाला गैरहजेरी लावली. त्यामुळे भाजप कार्यालयाबाहेर काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र स्थानिक निष्ठावान कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षप्रवेशावर आक्षेप घेतल्याने परिस्थिती आणखी चिघळली. नवे आणि जुने कार्यकर्ते आमने सामने येऊ नयेत यासाठी पोलिसांनी बंदोबस्त वाढवला होता. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.